शेत जमीन मोजण्यासाठी प्रामुख्याने आर, गुंठा, एकर, हेक्टर या एककांचा वापर केला जातो. तेव्हा आज आपण एक आर, एक गुंठा, एक एकर आणि एक हेक्टर म्हणजे किती ते अगदी सोप्या शब्दात जाणून घेऊ. आर, गुंठा, एकर आणि हेक्टर ही जमिनीचे क्षेत्रफळ मोजण्यासाठी वापरली जाणारी एकके आहेत. जमिनीच्या आकारानुसार या एककांचा वापर केला जातो. आर लहान आकाराच्या जमिनीचे मोजमाप करण्यासाठी आर एककाचा वापर केला जातो. एक आर म्हणजे एक हजार शहात्तर पॉईंट एकोणचाळीस चौरस फूट, तसेच एक आर म्हणजे शंभर चौरस मीटर. गुंठा गुंठा एककाचा उपयोगसुद्धा लहान आकाराच्या जमिनीचे मोजमाप करण्यासाठी केला जातो. एक गुंठा म्हणजे तेहतीस फूट गुणिले तेहतीस फूट क्षेत्रफळ. जमिनीचे क्षेत्रफळ तेहतीस फूट बाय तेहतीस फूट असेल तर ती जमीन एक गुंठा असेल. एक गुंठा म्हणजे एक हजार एकोणनव्वद चौरस फूट, तसेच एक गुंठा म्हणजे एकशे एक पॉईंट सतरा चौरस मीटर. बरेच जण आर आणि गुंठा एकच मानतात, पण तसे नाही, दोन्हीमध्ये थोडा फरक आहे. चौरस फुटांमध्ये पाहिले तर एक आर म्हणजे एक हजार शहात्तर पॉईंट एकोणचाळीस चौरस फूट आणि एक गुंठा म्हणजे एक हजार एकोणनव्वद चौरस फूट. तसेच चौरस मीटरमध्ये पाहिले तर एक आर म्हणजे शंभर चौरस मीटर आणि एक गुंठा म्हणजे एकशे एक पॉईंट सतरा चौरस मीटर. म्हणजे एक गुंठा एक आरपेक्षा थोडा मोठा असतो. दोन्हीमध्ये साधारण बारा पॉईंट एकसष्ट चौरस फूट किंवा एक पॉईंट सतरा चौरस मीटरचा फरक असतो. आरचे रूपांतर गुंठ्यामध्ये करण्यासाठी जमिनीच्या आरमधील क्षेत्रफळाला एक हजार शहात्तर पॉईंट एकोणचाळीसने गुणायचे व एक हजार एकोणनव्वदने भागायचे. जमिनीचे क्षेत्रफळ गुंठ्यामध्ये मिळेल. तसेच गुंठ्याचे रूपांतर आरमध्ये करण्यासाठी जमिनीच्या गुंठ्यामधील क्षेत्रफळाला एक हजार एकोणनव्वदने गुणायचे व एक हजार शहात्तर पॉईंट एकोणचाळीसने भागायचे. जमिनीचे क्षेत्रफळ आरमध्ये मिळेल. एकर मोठ्या आकाराच्या जमिनीचे क्षेत्रफळ मोजण्यासाठी एकर या एककाचा उपयोग केला जातो. एक एकर म्हणजे चाळीस गुंठे. एक एकर म्हणजे चाळीस पॉईंट सत्तेचाळीस आर. एक एकर म्हणजे त्रेचाळीस हजार पाचशे साठ चौरस फूट. तसेच एक एकर म्हणजे चार हजार शेहेचाळीस पॉईंट शहाऐंशी चौरस मीटर. हेक्टर हेक्टर हे सुद्धा मोठ्या आकाराच्या जमिनीचे क्षेत्रफळ मोजण्यासाठी वापरले जाणारे एक एकक आहे. एक हेक्टर म्हणजे शंभर मीटर गुणिले शंभर मीटर क्षेत्रफळ. जमिनीचे क्षेत्रफळ शंभर मीटर बाय शंभर मीटर असेल तर ती जमीन एक हेक्टर असेल. एक हेक्टर म्हणजे दोन पॉईंट सत्तेचाळीस एकर, म्हणजे एक हेक्टर हे अडीच एकरला थोडे कमी असते. एक हेक्टर म्हणजे अठ्ठ्याण्णव पॉईंट चौऱ्याऐंशी गुंठे. एक हेक्टर म्हणजे शंभर आर. एक हेक्टर म्हणजे एक लाख सात हजार सहाशे एकोणचाळीस चौरस फूट. तसेच एक हेक्टर म्हणजे दहा हजार चौरस मीटर. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे ज्ञानवर्धक व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.